अनरद गावात टाळमृदुंगाच्या स्वरात अभंग, भारुडच्या तालावर वाजत गाजत बाप्पाचे विसर्जन. शहादा तालुक्यातील अनरद येथील बस स्टँडचा राजा श्री बजरंग गणेश मित्र मंडळाच्या गणपती बाप्पाचे टाळमृदुंगाच्या स्वरात अभंग, भारुडच्या तालावर वाजत गाजत विसर्जन करण्यात आले. यावेळी निघालेल्या मिरवणुकीने साऱ्यांचे लक्ष वेधून घेतले. सुरुवातीला सकाळी सारंगखेडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रमेश वावरे यांच्या हस्ते श्री गणेशाची आरती करण्यात आली. यावेळी सावता फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र माळी, चेतन माळी, विशाल माळी, सागर कदम, पवन माळी, मुकेश माळी, घनश्याम माळी, जगदीश माळी, हितेश पाटीलसह गावकरी उपस्थित होते. यावेळी निघालेल्या बाप्पाच्या मिरवणुकीत गोंदूर पाठशाळेच्या वारकरी संप्रदायाच्या महानुभावांसह विद्यार्थ्यांनी टाळमृदुंगाच्या स्वरात अभंग, भारुडच्या तालावर वाजत गाजत बाप्पाची मिरवणूक मोठ्या उत्साहाने निघाली. यावेळी गावातील महिला, पुरुष, तरुण, तरुणींनी देखील बाप्पाच्या मिरवणुकीत उत्साहात ठेका धरला होता. ना कुठं गुलालाची उधळण, बँड, डीजे विरहित मिरवणूक काढण्यात आली. या परिसरात श्री बजरंग गणेश मित्र मंडळाचे कौतुक करण्यात येत आहे. यावेळी श्री बजरंग मंडळाच्या वतीने फुलांची उधळण करण्यात आली. S M T V Marathi news, Bibaru, Shahada.